नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कापूस बाजारभावात दिवसेंदिवस चांगली सुधारणा होताना दिसत आहे, बाजारभाव वाढताना दिसत आहे. तरी सर्वांना विनंती करतो की आपण बाजारभाव बघणार आहोत तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा कळेल बाजारभाव काय चालले आहे. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, काल सावनेरमध्ये सरासरी 5000 या ठिकाणी कमीत कमी सुद्धा 5000 आणि जास्तीत जास्त सुद्धा 5000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गेलेला आहे. तर मित्रांनो, कमीत कमी सरासरी आणि जास्तीत जास्त बाजारभाव सारखेच दिसत आहे, ही एक चांगली बाब आहे. तर या ठिकाणी एकूण 2200 क्विंटलची आवक आलेली होती. नंतर उमरेडमध्ये काल लोकल कापूस सरासरी 5000 या ठिकाणी कमीत कमी 4800 तर जास्तीत जास्त 5055 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गेलेला आहे. तर या ठिकाणी एकूण 677 क्विंटलची आवक आलेली होती. तर मित्रांनो, कृषी मंत्री दादा भुसे यांनी सांगितलेले आहे की 1 डिसेंबर नंतर जे आहे कापूस खरेदी केंद्र सुरू होणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.